महावीर जयंती हा जैन धर्मातील सर्वात महत्त्वाचा सण असून अहिंसेच्या व त्यागाच्या तत्वावर भर देणाऱ्या महावीरांची ही जयंती 21 एप्रिल 2024 रोजी खामगाव तालुक्यातील पिंपळगाव राजा येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी पिंपळगाव राजा येथील महावीर मंदिरात जैन बांधवांकडून प्रार्थना करण्यात आली. तसेच येथून भगवान महावीर यांच्या जयघोषात भव्य अशी मिरवणूक आयोजन करण्यात आली होती. या मिरवणुकीदरम्यान भगवान महावीर यांनी दिलेल्या अहिंसावादी तत्वाची व त्यागाची आठवण उपस्थित मंडळींना करून देण्यात आली. यावेळी पिंपळगाव राजा पोलीस स्टेशनचे ठाणेदार मुकेश गुजर यांनी आपली उपस्थिती दर्शवली. तसेच या कार्यक्रमात अमरचंद झांबड, ज्ञानचंद खिवसरा, डॉक्टर राजेश झांबड, श्रीराम वानखडे, रामदास वानखडे, प्रभाकर जुमळे, संजय वावगे, सचिन वानखडे, सुरेश बगाडे, रामू पारिक, आदर्श पंचमंडळ व समस्त गावकरी उपस्थित होते. MCN news मराठीकरिता गजानन खंडारे, पिंपळगाव राजा.